जास्त प्रमाणामध्ये होणं यासारखे विविध पित्ताचे आजार या ऋतूमध्ये झालेले दिसून येतात. हे पित्ताचे सर्व त्रास आपल्याला होऊ नयेत म्हणून काय आहारामध्ये काळजी घ्यायची ते आपण जाणून घेऊयात. आहारामध्ये पालेभाज्या ह्या शक्यतो टाळाव्या. त्यातही मेथी, पालक आणि शेपू ह्या तीन पालेभाज्या आहेत ह्या शक्यतो खाऊ नयेत. जर पालेभाजी खायचीच असेल तर चवळी, माठ, राजगिरा ह्या पालेभाज्या आपण या ऋतूमध्ये खाऊ शकतो, परंतु मेथी, पालक आणि शेपू हे शक्यतो टाळावे. त्याचबरोबर टोमॅटो, शिमला मिर्च, दही हे या ऋतूमध्ये खाऊ नये. याच्यामुळे पित्तदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो आणि आपल्याला त्रास होतो. हिरवी मिरची, लसूण यांचा आहारामध्ये कमीत कमी समावेश असावा. लसूण आणि हिरवी मिरची खाल्ल्यामुळे पित्तदोष अधिक प्रमाणामध्ये वाढतो. दाह म्हणजे शरीरामध्ये हात पायाची आग होणं यासारखी लक्षणं अधिक प्रमाणामध्ये दिसून येतात, त्यामुळे ते शक्यतो टाळावे. दही जर आपल्याला खावंसं वाटत असेल किंवा दही जर आपण खात असू तर ते ताजं असावं, त्यामध्ये थोडीशी खडीसाखर मिक्स करून ते घ्यावं किंवा त्याच्यामध्ये चार पट पाणी मिक्स करून रवीने त्याला घुसळून मग त्याचं